नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आता 55% दराने DA वाढ झालेली आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना 58% दराने DA वाढीचा लाभ मंत्रिमंडळ बैठकीत आता निर्णय होणार आहे. याबाबतचा सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून 2 वेळा महागाई भत्ता वाढ करण्यात येते असते. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025मधील वाढ दिली असून सदर DA वाढ ही राज्य कर्मचाऱ्यांना देखील दिली जाणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना 2% वाढीव महागाई भत्ता दिनांक 1 जानेवारी 2025पासून लागू करण्यात येणार आहे. नुकतेच राज्य सरकारने अखिल भारतीय सेवा अधिकारी मधील अधिकाऱ्यांना DA वाढीचे अनुदेय केला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुढील महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये महागाई भत्ता वाढीचा प्रस्तावाला मंजुरी दिली जाण्याची शक्यता सूत्राकडून अशी माहिती समोर हाती आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 58% दराने DA वाढ. केंद्र सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना आता माहे जुलैमध्ये DA वाढीचे अपडेट समोर येत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे माहे जुलै 2026पासून 3% DA वाढ होऊ शकते. केंद्र सरकार कामगार विभागामार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. यानुसार माहे मार्च 2025पर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. जानेवारी ते मार्चपर्यंतचे निर्देशांक पुढीलप्रमाणे आहेत बघा. जानेवारी 2025 143.7, फेब्रुवारी 142.8, मार्च 143. वरील निर्देशांच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DAमध्ये किमान 2% वाढ निश्चित आहे. तर एप्रिल ते जून महिन्याच्या निर्देशांच्या आधारानुसार किमान 2% वाढ होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.